मी बालमुकुंद पांडुरंगजी भिरड, Rajya Teli Samaj Samanvay Samitiचा सदस्य म्हणून जाहीर आवाहन करतो की येत्या चार जानेवारीला चार जानेवारी दोन हजार सव्वीसला प्रमिलाताई ओक हॉल येथे अ, तेली समाजाचा वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त समाज बांधवांनी सहभाग नोंदवावा व आपले जे बायोडाटे आहेत, व उपवर वधूचे असतील, वराचे असतील, हे खाली जे नंबर दिलेले आहेत यांच्या नंबरवर ते पाठवावे व चार जानेवारीला सकाळी साडेदहा वाजता शार्प कार्यक्रम सुरू होईल. जेवणाची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था केलेली आहे. कुठलंही शुल्क शुल्क आकारण्यात येत नाही आणि डिजिटल स्वरूपात बायोडाटा पुस्तिका मिळणार आहे प्रत्येकाला. या संधीचा सर्व समाज बांधवांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं मी जाहीर आवाहन आपल्या सर्व तेली समाज बांधवांना करतो.